देशातील शेतकऱ्यांसाठी महत्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. ॲग्री इन्फ्रा फंडाच्या पैशातून एकात्मिक पॅक हाऊस बांधले जाणार आहे. महाराष्ट्र सरकारने मोफत कृषी वीज देण्याची योजना आणली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल बुधवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशातील शेतकऱ्यांसाठी महत्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेची व्याप्ती वाढवण्यास मंजुरी दिली आहे, ज्यामुळे आता या योजनेचा लाभ मोठ्या शेतकऱ्यांसोबत लहान शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे. या माध्यमातून देशातील शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या आणि लाभाच्या योजना सरकार आणणार आहे. विशेषतः शेतमालावर काढणी पश्चात प्रक्रिया करण्याच्या बाबींवर या योजनेच्या अंतर्गत भर देण्यात आला आहे. कृषी पायाभूत सुविधा निधीत एक लाख कोटी रुपयांचा निधी ठेवण्यात आला आहे. या योजनेच्या अंतर्गत सरकार पीक काढणीनंतरच्या कामावर विशेष भर देणार आहे. ॲग्री इन्फ्रा फंडाच्या पैशातून एकात्मिक पॅक हाऊस बांधले जाणार आहे. शेतमाल ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेज विकसित केले जाणार आहे. शेतमालाच्या वाहतुकीसाठी रेफ्रिजरेटेड वाहने उपलब्ध केली जाणार आहे. शेतमालावर प्रक्रिया करणारे युनिट स्थापन केले जाणार आहेत. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या गाठीला चार पैसे अधिकचे राहणार आहेत. विशेष म्हणजे पीएम कुसुम योजनेअंतर्गत सोलार प्लांटमधून या ग्रीडला वीज विक्री करता येणार आहे. प्लांट उभारण्यासाठी ॲग्री इन्फ्रा फंडातून निधी उपलब्ध होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून फळे उत्पादक शेतकरी काढणीनंतर साठवणुकीसाठी, प्रक्रिया करण्यासाठी आणि रस तयार करण्यासाठी प्लांट उभारू शकणार आहे. या प्रकल्पासाठी नाबार्डकडून निधीची व्यवस्था करण्यात आली आहे. शेतकऱ्याला पैशाची उपलब्धता करून देण्याची सुविधा सरकार उपलब्ध करून देत आहे. ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड योजनेची व्याप्ती वाढल्यामुळे देशातील कृषी क्षेत्राची वाढ, उत्पादकतेत सुधारणा, शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ आणि शाश्वत कृषी संकल्पनेला मदत होणार आहे. विशेष म्हणजे या उपायांमुळे देशातील कृषी पायाभूत सुविधांच्या सर्वांगीण विकासाद्वारे कृषी क्षेत्राला बळकट करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं स्पष्ट होते. सरकारच्या निर्णयामुळे छोट्या शेतकऱ्यांना देखील महत्त्वाच्या योजनांमध्ये सामावून घेण्यात येईल. यामुळे आता देशभरातील सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. शेतकऱ्याला आर्थिक आधार देण्यासाठी पीएम kisan योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने मोफत कृषी वीज देण्याची योजना आणली आहे. केंद्र सरकारने केंद्रीय सहकार मंत्रालयाच्या माध्यमातून सहकारी सेवा सोसायट्यांना बळकटी देण्याचे धोरण आखले आहे. सोसायट्यांना विविध व्यवसाय करण्याचे तसेच गॅस वितरणाचे परवाने देण्यात आले आहे. गोदामे उभारण्याची योजना देखील सरकारकडून सहकार खात्याच्या माध्यमातून हाती घेतली जात आहे. महामार्गांचे जाळे विणून शेतकऱ्यांचा कृषी माल तातडीने बाजारपेठेमध्ये दाखल होईल याची दखल घेतली जात आहे. एकूणच शेतकऱ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आवश्यक ते प्रयत्न सरकारकडून केले जात आहेत.